जुन्नर तालुक्यामधील घंगाळदरे या ठिकाणी पतीने केला पत्नीचा खून. नेमकी घटना काय घडली याविषयी जुन्नरचे उपविभागीय पोलीस अधिकारी रवींद्र चौधर पहा काय म्हणाले. Bureau report, Vighnahar Times, Gangaldare.
मध्ये जी खुनाची घटना जी झाली, आज दुपारी 1:30 वाजण्याच्या सुमारास इथे तीन महिला आल्या होत्या आंबेगाव तालुक्यातल्या. त्यामध्ये आरोपी जो आहे त्याची पत्नी होती आणि पत्नीची मैत्रीण आणि त्यांची मालकीन. तर त्या मालकिनीकडे हे दोघी जणी काम करत होत्या. पण ही जी मयत महिला जी आहे, तिचा 5 वर्षाचा मुलगा जो आहे तो ॲडमिशन घेण्यासाठी तिचे कागदपत्र नवऱ्याकडे मागायला आली होती. तो नवरा कागदपत्र देत नव्हता, म्हणून त्यांच्यात शाब्दिक बोलाचाल बाचाबाची झाली आणि त्या बाचाबाचीतून रूपांतरातून त्यांनी कोयता काढला आणि कोयत्याचे तिच्या डोक्यावरती वार केले आणि त्याच्यामध्ये एक 35 वर्षाची महिला जी आहे ती मयत झालेली आहे आणि आरोपीचा पोलीस शोध घेत आहेत.